नमस्कार, माझ्या चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आता नवीन वर्ष सुरू आहे म्हटल्यावर काहीतरी गोडधोड पदार्थ बनवूया. त्यासाठी मी इथे इन्स्टंट मिक्स गुलाबजामुन असं पॅकेट घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला थोडंसं दूध किंवा पाणी घालून घ्यायचं आहे. अगदी थोडं थोडं दूध किंवा पाणी घालून याला छान आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर इथे मी सर्व असं पीठ मळून घेतलेलं आहे. थोडंसं हाताला तेल लावून याला आपण झाकण ठेवून देऊया. याला अगदी 15 मिनिटे मुरण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. आता तोपर्यंत इथं आपण चाचणी बनवून घेऊ. त्यासाठी इथे मी 1.5 वाटी साखर घेतलेली आहे. आपल्याला 2 ग्लास पाणी घालून घ्यायचं आहे. त्यामध्ये 1.5 वाटी साखर घालून घ्यायची आहे. बारीक करून आपल्याला 5-6 इलायच्या घालून घ्यायच्या आहेत. इलायची छान साखरेमध्ये बारीक करून घ्यायची. त्यानंतर आपण याला चाचणीमध्ये घालणार आहोत. चाचणी छान घट्ट होईपर्यंत आपल्याला हलवून घ्यायची आहे. एक तारेचा पाक करून घ्यायचा आहे. त्यानंतर आता आपण या पिठाचे छान गुलाबजामुन बनवून घेऊया. तर इथे आपल्याला छान छोटे छोटे गुलाबजामुन बनवून घ्यायचे आहेत. हे तळल्यानंतर अगदीच मोठे होऊन जातात, त्यासाठी लहान गुलाबजामुन बनवून घ्या. त्यानंतर छान आपल्याला तेल गरम करून घ्यायचं आहे आणि अगदी मंद आचेवरती हे सर्व गुलाबजामुन तळून घ्यायचे आहेत. तर अशाच प्रकारे मी सर्व गुलाबजामुन तळून घेतलेले आहेत. अगदी छान लालसर कलर होईपर्यंत आपल्याला मंद आचेवरती गुलाबजामुन तळून घ्यायचे आहेत. तर इथं अशा प्रकारे सर्व गुलाबजामुन बनवून तयार झालेले आहेत. मस्त आपल्याला यामधलं सर्व तेल काढून घ्यायचं आहे आणि याला आता आपण पाकामध्ये घालून घेऊया. तरी ते पाक थोडासा गरम आहे, जास्त गरम पाकामध्ये गुलाबजामुन घालू नका. आणि मस्त असे आपल्याला हे मुरण्यासाठी 30 मिनिटं ठेवून द्यायचे आहेत आणि मस्त असे आपले गुलाबजामुन तयार झालेले आहेत. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि हो, अशाच रेसिपीजसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.